करोना गेला तरी वसंतरावांच्या मनातली करोनाची भीती काही जात नव्हती आणि त्याने म्हणून मास्क लावणं चालूच ठेवलेलं होतं. अशात एकदा रात्रीच्या वेळी वसंतरावांच्या घरातली वीज गेली. वसंतरावांनी मग मेणबत्ती लावली. पाच दहा मिनिटांनी वीज परत आली आणि आता मेणबत्ती विझवायला हवी म्हणून वसंतरावांनी त्या मेणबत्तीवर दोन चार वेळेला जोरात फुंकर मारली, पण मेणबत्ती काही विझेना. वसंतराव घामाघूम झाले. त्यांना वाटायला लागलं परत करोनानी आपल्याला घेरायला सुरुवात केलेली आहे. तेवढ्यात वसंतरावांची बायको तिथे आली. तिने एका फुंकरीमध्ये ती मेणबत्ती विझवली आणि वसंतरावांना म्हणाले, अहो फुंकर मारायच्या आधी तोंडावरचा मास्क जरा काढून तरी ठेवायचा ना.